Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita नगरपालिका निवडणुकीत बाबर आणि पाटील गटात जोरदार रस्सीखेच सुरू असताना आता अजितदादा पवार गटाचे युवा नेते म्हणजे पंकज भैया दबडे यांनी सर्व जागांवर पार्टीचे उमेदवार उभा करण्याचा निर्णय घेतल्याने चुरस आणखी वाढणार आहे. अनेक प्रभागांमध्ये आमचे खमके उमेदवार उभा करणार असून नगराध्यक्ष पदाच्या ओबीसी महिला जागेवर आमचे दोन अतिशय तगडे उमेदवार असल्याचे त्यांनी सांगितले. मी स्वतः व आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सर्वसामान्य जनतेसाठी काय केले आहे ते तमाम विटेकरांना माहीत आहे. नगरपालिकेविरुद्ध केलेली आंदोलनं ही सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी होती. त्यामुळे सर्वसामान्य जनता ही नक्कीच आम्हाला भरभरून मतदान करणार आहे, यात शंकाच नसल्याचे त्यांनी सांगितले. पंकज दबडे यांच्या या आक्रमक भूमिकेमुळे त्यांना पदासाठी निवडणूक लढवायची नाही अशा चर्चाही होत आहेत. जे चेहरे आम्ही निवडणुकीत उतरवणार आहोत ते ताकदीने सर्वसामान्यांसाठी रस्त्यावर उतरणारे असणार आहेत. सत्ताधारी आणि विरोधकांना जनता कंटाळली आहे. तेच तेच चेहरे आता जनतेला नको असल्याचेही त्यांनी सांगितले. अनेक प्रभागामधील आमचे उमेदवार निवडून येण्यासाठी जीवाचे रान करणार आहेत. याचबरोबर अनेक प्रभागांमध्ये निवडणुकीचे निकाल बदलवण्याची क्षमता आमच्या उमेदवारांमध्ये असल्याचेही त्यांनी सांगितले. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची मोठी ताकद आमच्या पाठीशी असून या निवडणुकीत आम्ही जोरदार मुसंडी मारणार असल्याचेही त्यांनी सांगितले. लवकरच आम्ही आमच्या उमेदवारांची नावे जाहीर करणार असून ओबीसी महिला उमेदवारांची नावे जाहीर झाल्यावर मात्र अनेकांच्या पायाखालची वाळू सरकणार आहे. प्रशासनाला कसे वाकवायचे याचे चांगलेच ज्ञान आमच्याकडे आहे. सर्वसामान्य माणसाची एकच अपेक्षा असते, आमची कामे लवकर व्हावीत व नगरपालिकेच्या पायाभूत सुविधा मिळाव्यात, एवढी एकच अपेक्षा असते आणि ती पुरी करण्याचा अजेंडा घेऊनच आम्ही अजितदादा पवार राष्ट्रवादीच्या माध्यमातून येत्या निवडणुकीत सर्व जागांवर उमेदवार उभे करणार असल्याचे माननीय पंकज भैया दबडे यांनी सांगितल्याने Vita नगरपालिकेची निवडणूक वेगळ्या वळणावर जाणार एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.